कल्पना करा, एक दाट जंगल, गडद अंधार आणि अचानक झेपावणारा बिबट्या आणि त्याच्या तावडीत अडकलेला 2 वर्षाचा निरागस जीव. ही केवळ एक घटना नाहीये, तर काळजाचा ठोका चौकवणारी वास्तवता आहे. होय, नाशिकच्या वडनेर गेट भागात बिबट्याने हल्ला चढवून 2 वर्षाच्या श्रुतिक गंगाधरचा बळी घेतलाय. या एका हल्ल्याने संपूर्ण नाशिक हादरले आहे. भीती, संताप आणि वेदना सगळं काही या घटनेनंतर वातावरणात दाटून आलं आहे. श्रुतिक गंगाधर या चिमुकल्याच्या मृत्यूने नागरिक हादरले असून परिसरात चिंतेचे वातावरण देखील निर्माण झाले आहे. पाळीव जनावरे पळवणारा बिबट्या आता बालकांचा बळी घेऊ लागल्याने नागरिक दहशतीखाली आले आहे. वन विभागाने सुमारे 20 पिंजरे लावून अनेक बिबटे जेरबंद करूनही बिबट्यांचा उच्छाद सुरूच आहे. श्रुतिक हा बाहेर खेळत असताना रात्रीच्या अंधारात बिबट्याने झडप घातली आणि एका झटक्यात त्याला तोंडात धरून जंगलात गायब झाला. जवळपास 300 जवान, वन विभागाची पथके, ड्रोन, प्रशिक्षित श्वान सगळ्यांनी मिळून आर्टिलरीचे जंगल पिंजून काढले. तब्बल 17 तासाच्या अखंड शोधानंतर अखेर सापडला केवळ त्याचा मृतदेह आणि उरली फक्त एकच हळहळ. पाथर्डी वडनेर रस्त्यावरील पिंपळगावच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकाजवळच आर्टिलरीचे प्रवेशद्वार देखील आहे आणि याच परिसरात झाडी झुडपांचे जंगल देखील आहे. या जंगलातून बिबट्या वसाहतीत आला. बिबट्याने ओट्यावर खेळणाऱ्या श्रुतिक गंगाधर या चिमुकल्याला जबड्यात धरून धूम ठोकली. रडण्याचा आवाज येताच पित्याने बाहेर धाव घेतली. बिबट्या वेगाने नदीकडे पळत असताना त्यांनी बघितलं आणि त्याच वेळेस आजूबाजूला असलेल्या जवानांनी आरडा ओरडा करत धाव घेतली. सुमारे 100 मीटर पर्यंत पित्यासह त्याचे सहकारी धावत सुटले, मात्र बिबट्या पसार झाला होता. नाशिक वन परिक्षेत्र कार्यालयाचे पथकाने देखील धाव घेतली. मंगळवारी मध्यरात्री 12:15 वाजेपर्यंत बेपत्ता मुलाचा शोध लागत नव्हता. काळजाच्या तुकड्याला बिबट्या जबड्यात धरून घेऊन गेल्याचे समजताच माता पित्याला जबर धक्काही बसला. श्रुतिकाची आई जमिनीवर कोसळली आणि त्यावेळेस त्यांना तत्काळ रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले. वन कर्मचाऱ्यांसह आर्टिलरी सेक्टरच्या सुमारे 150 पेक्षा जास्त जवानांकडून मुलाच्या शोध मोहिमेत सहभाग घेण्यात आला होता. परिसर पिंजून काढला होता. अखेर वन विभाग आणि जवानांच्या शोध मोहिमेनंतर श्रुतिकचा मृतदेह सापडला. 2 वर्षाचा निरागस चिमुकला, ज्याच्या डोळ्यात अजून जग पाहायचं स्वप्न होतं, तो आता कायमचा दूर गेला. या घटनेनं केवळ एक घर उद्ध्वस्त झालं नाही, तर संपूर्ण नाशिक हादरलं गेलंय.
नागरिकांची आता एकच मागणी आहे की सरकारनं तातडीने लक्ष घालावं आणि अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत याचा विचार देखील करायला हवा. दरम्यान 8 ऑगस्ट रोजी आर्टिलरी सेंटरच्या कारगिल गेट पासून अवघ्या सुमारे 2 किलोमीटर अंतरावरील वडनेदुर्माला गावच्या रेंज रोडवरील एका मळ्यात अंगणात खेळणाऱ्या आयुष भगत या मुलाला अशाच प्रकारे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला बिबट्याने जबड्यात उचलून शेतामध्ये धूम ठोकली होती. उसाच्या शेतात रात्री 11:30 वाजे सुमारास 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आयुषचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेनंतर वन विभागाच्या पश्चिम कार्यालयावर पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून 20 ऑगस्ट रोजी भर पावसात मोर्चा काढण्यात आला होता. तब्बल 18 तासाच्या शोध मोहिमेनंतर बुधवारी दुपारी 3च्या सुमारास त्याचा मृतदेह याच वस्तीतील जलकुंभाच्या परिसरात सापडल्याने खळबळ उडाली होती. आता नवरात्रात श्रुतिकचा बळी गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेने जिल्ह्यात बिबट्याची दहशत कायम असून नागरिकात संताप व्यक्त होत आहे. श्रुतिकचे वडील गंगाधर हे लष्करी जवान आहेत. श्रुतिक त्यांचा एकुलता एक मुलगा होता. गंगाधर यांची एक वर्षापूर्वीच नाशिक रोडच्या आर्टिलरी सेंटरमध्ये बदली झाल्याचे समजते. हे कुटुंब मूळचे कर्नाटकचे आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या बिबट्यांच्या हल्ल्यात 5 बालकांचा मृत्यू देखील गेलाय. घटना घडली तेथून जवळच केंद्रीय विद्यालय देखील आहे आणि यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये देखील भीतीचे वातावरण आहे. देवळाली कॅम्पलाही बार्न्स स्कूल जवळ बिबट्या गिरक्या मारत आहे. आयुष भगत या बालकाचा बळी घेणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी नागरिकांनी वन विभागाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला होता. मात्र Wadner gate, Pimpalgaon Kham, Jai Bhavani road, Deolali camp, Deolali गाव आदी दाट लोकवस्तीत बिबट्यांचा वावर दिवसरात्र सुरूच आहे. श्रुतिक गेला, पण मागे राहिला फक्त प्रश्न, दाट वस्तीत बिबट्यांचा मुक्त संचार कसा होतो? नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारकडे ठोस धोरणे आहेत का? या प्रश्नाचे उत्तर मिळेपर्यंत नाशिककरांची रात्र काळजीतच जाणार आहे. श्रुतिक आता या जगात नाही, पण त्याच्या अकाली जाण्याने प्रत्येक पालकाच्या मनात भीती घर करू लागली आहे. सरकारने आज नाही तर उद्या ठोस पावले उचललीच पाहिजे, अन्यथा उद्याचं बाळ कोणाचं असेल हे सांगता येत नाही. श्रुतिकच्या बलिदानातून एक मोठा धडा मिळतो. जंगल आणि मानवी वस्त्यांच्या संघर्षात तातडीचे उपाय हवे. जर आज ठोस पावले उचलली तरच उद्या आणखी एका चिमुकल्याचं जीवन वाचवता येईल. नाशिककरांची अपेक्षा एकच आहे, सुरक्षित भविष्य. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.